हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथे बघा सकाळी ना म्हणजे इथे कदाचित 12 वाजलेले असतील, कारण मी एका घडीमध्ये टाईम बघितला, मी अंदाजे सांगते, कारण ना माझं घरातले सगळं काम चहा पाणी वगैरे झालं होतं आणि घरामध्ये काही तूपच नव्हतं, त्याच्यामुळे ना मी फ्रेश असं तूप आज बनवणार होते. कारण की ना माझं मिक्सरचं भांडं थोडं म्हणजे झाकण थोडंसं खराब पण झालेलं आहे आणि ते ना म्हणजे त्याच्यामुळे मी आज खूप दिवसानंतर इथं लोणी बनवत आहे. आणि ते बघा, कारण ना ही माझं एक टोप आहे, कारण ना रोजची रोज मी साई काढून ठेवत असते आणि घरच्या घरी तूप बनवलं केव्हाही चांगलं असतं. मी तर ना घरीच तूप बनवते, कारण ना मला जास्त तुपाचा वापर होत असतो, त्याच्यामुळे ना मी मुलांना ना जेवणात तूप वापरते, कारण की ना पोट त्याने व्यवस्थित साफ होतं. त्याच्यामुळे तूप मी जेवणामध्ये जास्तीत जास्त मुलांच्या तूप यूज करत असते. आणि ते बघा आमचं बाळ ना किती छान मस्तपैकी असं हॉल म्हणजे बेडरूममध्ये खेळत होतं. ते आज खुर्चीला त्याला काही त्याच्यावरती चढायलाच जमत नव्हतं, पण ना तो इथं मस्त असा खेळत होता आणि ना त्याचा काय दुखत होता माहीत नाही, पण ना तो असं खेळत खेळत आज चेहरा पण त्याचा जरा थोडा सुकलेलाच होता. मग त्यानंतर आता मी इथं त्या बाबूसाठी जरा खाऊ बनवत होते. ते बघा तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरा वगैरे टाकलेले आहे, दालचा टाकलेला आहे, किंवा तुम्ही काय बोलता ना याला तुम्ही भरडा पण म्हणू शकता, कारण की ना मला ह्याला नवीन नवीन ना दालचा काही समजतच नव्हतं. मी ना खूप दिवस सर्च केला आणि म्हणजे दालचा म्हणजे काय हे बघितलं, तर नंतर मला कळालं की ह्याला आपल्या भरड्यालाच दालचा म्हणतात. मग याच्यामध्ये थोडंसं मी हळद वगैरे टाकले, मीठ टाकलं आणि जास्त पाणी टाकायचं, कारण की ह्याच्या ना 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण की ते छान असं मऊ शिजतं. आणि इकडे ना आज काही स्वयंपाक केला नव्हता, कारण रात्रीची बिर्याणी जास्त अशी राहिली होती. शिळी बिर्याणी आम्हाला सर्वांना खूप आवडते, त्याच्यामुळे इथे मी बिर्याणी फ्राय केली आणि खायला घेतली. मग आमचं खाऊन वगैरे झालं आणि त्यानंतर ना जरा गॅलरीमध्ये थोडंसं असं ना एका साईडला ना सिमेंट वगैरे नव्हतं ना, ते थोडंसं असं ह्यांनी ना ते लावून बसले होते. आणि ते बघा काही सकाळी ना तूप काही होत नव्हतं, मग मी ना दुपारच्या वेळेस असं तूप करायला घेतलं, कारण ना उन्हामुळे काही तूप बनायला मागतच नाही, त्याच्यामुळे खूप उशीर लागतो, कारण की मुलं होते रडत होते, त्याच्यामुळे मी तूप बनवायचं तसंच ठेवलं. आणि हे ना तर म्हणजे मी काही इर्जन नव्हतं लावलं, त्याच्यामुळे मी हे खालचं पाणी जे आहे ना ते टाकून देते, कारण त्याला काही चव नसते. मग इथं माझा लोणीचा गोळा पण खूप छान झालेला आहे. आणि इथं आता भांडी पडल्यात आणि आपल्याला सर्वात मला तर खूप टेन्शन येतं की तेलकट भांडी घासायची कशी, कारण की सगळेच भांडे तेलकट होतात. आणि एक दिवशी असंच मी जरा पाणी ठेवलं गरम करायला, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून हे बघा हलवून घेतलं. ही सगळी एवढं हलवल्यावर एवढं भारी वाटलं ना, कारण की ना त्यातले जो चिकटपणा आहे ना तो परिपूर्ण निघून गेला. हे बघा झाकणाला थोडंफार राहिलेलं आहे, ते राहिले तर चालतं. इथे बघा की मिक्सरच्या भांड्याला काही चोपडपणा राहिलेला नाही. आणि असे भांडे गरम पाण्याने धुवून घेतले ना तर आपल्याला भांडे घासायला पण खूप चांगले म्हणजे एक हे होऊन जातं, मदत होते. आणि इकडे बघा माझं एवढं मोठं आज लोणी झालेलं आहे, कमीत कमी हे अर्धा किलोच्या वरती माझं एवढं लोणी झालेलं आहे. आणि आमच्या आहोंना पण लोणी खूप आवडतं, त्याच्यामुळे ते लोणी पण मी त्यांच्यासाठी थोडं काढून ठेवत असते, 1-2 चम्मच, जास्त काही नाही. आणि ते आता भांडे वगैरे घासायचे आहेत.
भांडे तर खूप पडलेले आहेत, पण ना आता सगळं झाल्यानंतर ना आता मी लोणी ना वॉश करते, कारण की ना लोण्याला ना जोपर्यंत त्याचा पांढरा पाणी जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत आपण म्हणजे 2 ते 3 वेळेस तुम्ही लोणी वॉश करू शकता. कारण की लोणी ना चांगलं धुवून घेतलं ना म्हणजे त्याचा ना थोडासा आंबटपणा वगैरे काही येणार नाही. आणि तुम्ही साय रोजची रोज टाकत असाल तर ना रोजची रोज व्यवस्थित फेटून घ्यायची, कारण ना असं वरच्यावरी वरच्यावरी टाकत गेला तर साईमध्ये ना वर पिवळसर थर जमा होतो आणि खाली ना त्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे आळ्या वगैरे होतात. त्याच्यामुळे ना मी तुम्हाला सांगते की ते रोजची रोज तुम्ही हलवत जावा. इथं बघा माझं छान असं लोणी, इथं मी 2-3 पाण्याने माझं लोणी धुवून घेतलेलं आहे. आणि इथं गॅसवर म्हणजे एकदम बारीक गॅस करून म्हणजे मंद गॅसवर मी ठेवलेलं आहे आणि 2-3 वेळेस असं हलवून घ्यायचं. लोण्याचा गोळा तर खूप छान दिसतोय. आता लोणी तर होईलच. इकडे बघा आता हे बघून मला आता खूप कंटाळा आलेला आहे. आणि आधी ना मी तेलकट होतं म्हणून त्याच्या आधी मी तिकडे माझं बेसिंग घासायला घेते, कारण की बेसिंगमध्ये भांडे का टाकणार आहे म्हणून मला ना ते आधी तेलकटपणा अजिबात आवडत नाही, कारण की पहिल्यापासूनच सवय लागली सर्व सर्व स्वच्छ करायची. आणि इकडे बघा आपलं लोणी बनतं आहे, तोपर्यंत मी इकडे भांडे घासते.
भांडे वगैरे घासत घासत ना जरा थोडंसं दुसरं पण काम करावं लागतात. एका टायमाला काय बोलतात 2-3 कामं करावं लागतात. आणि इकडे बघा हे आमचं बाबू, ह्याला ना फ्रीजमध्ये सतत उघडून बघायची सवय, कारण फ्रीजमध्ये सतत खायला ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे तो खायला बघत असतो काय आहे काय नाही. आणि इथे मी बाळाला ना पहिल्यांदाच निप्पल घेऊन आले होते आणि दिलं होतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर हे ड्राफ्टमधले व्हिडिओ आहेत, कारण की माझे जसे मुलं आहेत ना व्हॉइस ओव्हर पण द्यायला जमत नाही आणि ट्रायपॉड घेऊन ते पळून जातात, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ पण शूट करत नाही. मग इकडे बघा आता जेवायला काय बनवा दुपारच्या वेळेस, मग मी बनवत होते मेथीची भाजी. तर मेथीची भाजी खूप पौष्टिक असते आणि मला तर खूप खूप आवडते. आणि मुलांना कधी कधी मी मेथीची पराठे देत असते, कारण मेथीची भाजी निवडायला ना वेळ लागतो. आणि मेथीची भाजी एवढी छान होती ना, पण ना ही एक पेंडी ना 30 रुपयाला होती. आणि आपलं खरं म्हणायला गाव ते गाव असतं, कारण की गावाकडे ना 10च्या 2, 15ला 1, जास्तीत जास्त 20 रुपयाला एक मेथीची पेंडी होऊन जाते. कारण की ना आणि इकडे बघा इकडं मुलांचा दंगा चालू होता, ते काही खेळायला मागत नव्हते, म्हणून मला असं उभं राहून हा भाज्या निवडावं लागतात. कारण की ते काय करतात की मोबाईलही दिसला त्यांना कळतं ना व्हिडिओ शूट करते, मग ते व्हिडिओ करताना ते मोबाईल पण घेऊन पळून जातात.
माझा आहे पिल्लू आणि हे ना मला काहीच काम करू देत नाही. बघत असाल ह्याला मी फक्त घेऊन उभं राहावं वाटतं ना हो. आणि हा ना स्वतः स्वतः स्वयंपाक पण नाही करू देत, नाश्ता पण नाही, आंघोळ पण नाही, काहीच करू देत नाही. आणि तो त्याच्या पप्पाकडे पण राहत नाही आणि सतत सतत बोलतो मम्मा तुझ्याकडे यायचं आहे. म्हणजे का मॅक्सीला वगैरे पकडून उभा असतो आणि तो एकही सेकंद मला सोडत नाही आहे. आणि इथे बघा आताच इथे तूप बनवते तरी तो माझ्याकडे झाला आहे मग. आणि मला ना खाली पण काही करू देत नाहीत, खाली बसून कामं मला सगळी कामं उभं राहूनच करावं लागतं.
बघा इथे आपले भाजी भांडे सगळं होस तर ना मी इकडे एकदम मंद गॅसवर ना असं तूप कडवायला ठेवलं होतं. आणि जरा थोडंसं लाल लालसर झालं ना त्याच्यामध्ये लवंग टाकायचे, कारण लवंगमुळे ना खूप छान सुगंध येतो. कारण माझ्याकडे काही तुळशीचे पानं नव्हते, कारण तुम्ही तुळशीचे पानं टाका किंवा खायचे विड्याचं पान टाकलं तरी चालेल. इकडं बघा छान असं तूप काढलेलं आहे, खूप खूप छान वास येतो आहे. तर बघा इथे थंड झाल्यावर मी तूप नाही एका डब्यात ओतून घेतलं. एवढं मोठं तूप मी घरीच बनवलेलं आहे. तर खूप छान असं माझं तूप तयार झालेलं आहे, कारण की आता हे तूप अहो बघितलं तर सगळं संपून टाकतील. आजचा माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.